खामगाव इथं दोन टेम्पोच्या मध्ये चिरडून कामगाराचा मृत्यू, दुर्दैवी घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. दौंड तालुक्यातील खामगाव इथं दुर्दैवी घटना घडली आहे. दोन टेम्पोच्या मध्ये चिरडून एका कामगाराचा मृत्यू झाला आहे. अनमोल ॲग्रो इंडस्ट्रीज कंपनीतील हा दुर्दैवी प्रकार आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून दृश्य विचलित करणार आहे. साम टीव्हीनं या संदर्भातील वृत्त दिलंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे की एक ट्रक मैदानात फिरत होता, त्याचवेळी दुसरा एक ट्रक अचानक रिव्हर्स घेतो. याच दरम्यान एक कामगार या दोन टेम्पोच्या मध्ये येतो. दोन टेम्पोच्या मध्ये चिरडून या कामगाराचा मृत्यू झालाय. आणखी दोन कामगार सुदैवानं यातून बचावले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की तीन व्यक्ती आपल्या मार्गाने जात होते. यावेळी अचानक एक टेम्पो रिव्हर्स येतो, त्याचवेळी दुसरा एक टेम्पो त्या ठिकाणी असतो. यावेळी तीन व्यक्तींपैकी दोन व्यक्ती सुदैवानं टेम्पोपासून दूर जातात, मात्र एक व्यक्ती दोन टेम्पोच्या बरोबर मध्ये सापडतो. यावेळी दोन टेम्पोमध्ये तो चिरडला जातो. चालकानं टेम्पो पुढे घेतल्यानंतर तो जमिनीवर पडतो. कामगाराचा जागेवरच मृत्यू झाल्याची माहिती आहे. त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, पण त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी पोलीस तपास करत आहेत.